फोन उचला आणि तुमची सर्वोत्तम टीम बनवा तुमच्या कौशल्यावर. At scale fantasy, link in the description.
बीडमध्ये सध्या कडक उन्हाचं, ज्या पद्धतीनं उन्हानं सगळं तापलेलं वातावरण आहे, अगदी त्याच पद्धतीनं लोकसभेचं देखील वातावरण तापलेलं आहे. आपल्या बीड लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीकडून pankaja munde यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. त्यांनी तसं नामनिर्देशन पत्र देखील भरलं आहे. तर महाविकास आघाडीकडून बजरंग सोनवणे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. आपल्यासोबत काही मतदार आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहेत की नेमकं त्यांचं काय मत आहे आणि काही विकास रखडलेला आहे का. तर मला सांगा, एक मतदार म्हणून काय तुमच्या भावना आहेत आणि विकास खरोखरच झाला आहे?
सध्याचे उमेदवार पंकजा पालवे सेम गोपीनाथ मुंडे सारखं काम करत करणार करतील असं मला वाटतंय. आणि जसं मुंडे साहेबांनी काम केलं आहे पूर्ण महाराष्ट्रात, तसंच पंकजाताई पूर्ण महाराष्ट्रात चांगल्या प्रकारे काम करतील आणि जास्तीत जास्त एक लाख मताच्या लीडने येतील निवडून.
नेमके नेमके विकासाचे कामं कुठले रखडलेले आहेत का? कारण मागील बरेच बरेच वर्षा बरेच मागच्या काळामध्ये त्यांच्याकडे सत्ता होती, मुंडे घराण्याकडे सत्ता आहे आणि यावेळेस धनंजय मुंडे आणि pankaja munde एकत्र झाले.
बहीण भाऊ तर कधी बी एकच आहे, ते दाखवायचे होतं एक आणि करायचे होतं एक. आता सध्या एक झालेत तर ते नक्कीच दोघं मिळून विकास करतील असं मला वाटतंय. आणि रस्ते आहेत, नाले आहेत, पाणी आहे, शेतकऱ्यांना एक रुपयात पीक विमा मिळतो आहे. पुन्हा तीन चाका सरकार आहे, शिंदे साहेब आहेत, अजित पवार आहेत, फडणवीस साहेब आहेत, सगळे मिळून विकास करतील.
म्हणजे असं वाटतंय तुम्हाला मागच्या काळामध्ये आपल्या बीड जिल्ह्यामध्ये विकास झाला?
विकास झाला आहे, नाही असं नाही, बऱ्यापैकी झाला आहे. त्यापेक्षा जास्त पंकजाताई करतील. प्रीतमताईंना थोडा अनुभव नसल्यामुळं हे विकास मागं राहिलेला आहे. पंकजाताई चांगला विकास करतील असं पूर्ण बीड बीड मतदारसंघात वाटते मला.
मला सांगा, एक मतदार म्हणून बीड जिल्ह्यामध्ये खरोखरच विकास झालेला आहे का, किंवा तुमच्या काय अपेक्षा येणाऱ्या उमेदवारांना निवडून उमेदवाराकडून राहिलेल्या?
या मागच्या काळामध्ये अनेक जणांकडे सत्ता होती. महत्त्वाचा जे जिल्ह्याचा प्रश्न समजा रेल्वे रेल्वेचं काम सुरू अत्यंत संथगतीनं काम सुरू आहे. त्याचा लवकरात लवकर ती एक अपेक्षा एक मतदार म्हणून मला आहे. रेल्वेचा आता म्हणजे परळी नगर बीड ही जी रेल्वे आहे आणि त्याचप्रमाणे घाटनांदूर ते श्रीगोंदा ही एक खूप दिवसापासून अंबाजोगाईकरांची मागणी आहे रेल्वेची, तर ते तो सुद्धा प्रकल्प सुरू व्हावा एक एक ती एक मागणी आहे. आणि दुसरी महत्त्वाचा विषय एम I D C मोठमोठे उद्योग या बीड जिल्ह्यामध्ये आले पाहिजे. एक पत्रकार आणि हे म्हणून एक मला अपेक्षा आहे.
नाही, एकंदरीत अंबाजोगाई शहरानं अंबाजोगाई जिल्हा निर्मितीसाठी देखील वेगवेगळ्या प्रकारचे आंदोलनं छेडले होते, त्याच्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये तुमच्या अपेक्षा असणार आहेत?
निश्चितच अंबाजोगाई जिल्हा व्हावा ही सर्वांचीच, म्हणजे अंबाजोगाईकरांचीच नाही तर आसपासच्या सर्वांची अपेक्षा आहे. आणि बरेच वेळेस जिल्हा होईल असं आशा होती, परंतु अद्याप काही झालं नाही. तर पुढच्या काळामध्ये जे कोणी उमेदवार खासदार म्हणून या ठिकाणी निवडून देतील त्यांनी या बीड जिल्ह्याच्या ह्याच्यासाठी म्हणजे अंबाजोगाई जिल्हा निर् निर्मितीसाठी प्रयत्न करावे, एवढी एक अपेक्षा आहे.
एक मतदार म्हणून तुम्हाला काय वाटतंय,
आता आंबेजोगाईचा आमचा खूप दिवसाचं स्वप्न आहे जिल्ह्याचं, तो एक आमचा विषय खूप दिवसांनी मनात आहे. दुसरा विषय म्हणजे की रेल्वेचा विषय. रेल्वेपेक्षा आम्हाला जास्त महत्त्वाचं वाटतं की आम्हाला पाणी बाकी इतर सुखसुविधा मिळाल्या पाहिजे वेळच्या वेळेला, पहिली गोष्टी. आणि की प्रत्येक वेळी आमच्या एक साधारण मतदार म्हणून आम्ही ज्यावेळेस ऑब्झर्वेशन करतो की राजकीय लोक काय करतात काय नाही, ते आमच्या आंबेजोगाईला कधी म्हणजे एक दुजाभावची भावना आम्हाला प्रत्येक वेळी जाणवलेली आहे, केंद्र सरकारकडून म्हणा या राज्य सरकारकडून म्हणा. आंबेजोगाईला कधी डावलण्यात आलेलंच आहे कोणत्याही क्षेत्रामध्ये. आंबेजोगाईचा म्हणाव तसा म्हणजे विकास झालेला नाही आहे. आत्ता सध्या एक रस्ते वगैरे झाल्यामुळं आता भरभरून आपल्याला विकास दिसतो आहे, पण जसा विकास पाहिजे होता चांगल्या पद्धतीनं तसा विकास आतापर्यंत झालेला नाही आहे.
नेमका नेमका कोणता विकास तुम्हाला वाटतंय की तो झाला पाहिजे?
आता आंबेजोगाईमध्ये जिल्हास्तरीय तर सगळेच आपल्याकडे कार्यालय आहेत, पण ते आंबेजोगाई जिल्हा व्हावा हे आमचं मेन मुळात स्वप्न आहे आंबेजोगाईकरांचं. आणि ते तर काय आंबेजोगाई म्हणून आतापर्यंत काय पूर्ण झालेलं नाही आहे. प्रत्येक वेळी आम्हाला म्हणजे एक काय म्हणतात एक स्वप्न दाखवून आम्हाला ते हे केलेलं आहे, एक त्याचा भंग झालेला आहे, पहिली गोष्ट एक. आणि सगळ्यात मोठा व्यापाऱ्यांच्या दृष्टिकोनातून जर पाहिलं तर सगळ्यात मोठा जी एस टीचा प्रश्न आहे. जी एस टीमुळे व्यापाऱ्यांचे खूप कंबरडे मोडले, खूप व्या व्यापार बसलेले आहेत. जी एस टी एक असा कायदा आहे की ज्याच्यामुळं प्रत्येक विकत घेणारा माणूस, प्रत्येक वेळी विकत घेणारा माणूस तो अठरा टक्के, वीस टक्के, पंधरा टक्के जी एस टी सरकारला देतच आलेला आहे. तो जी एस टी एक कमी व्हावा आणि म्हणजे एक आमची ही भावना आहे. आणि मतदार म्हणून जर पाहिलं तर मला वाटतं ह्यावेळेस आपल्या बीड जिल्ह्याचा पहिल्यापासून इतिहास आहे की जो चांगलं काम करेल त्याला निवडून देण्याचं काम केलेलं आहे.
एकंदरीत आपल्यासोबत काही मतदार शेतकरी देखील आहे, आपण त्यांच्याकडून देखील आपण जाणून घेणार आहेत. मला सांगा, एक शेतकरी म्हणून तुम्हाला काय वाटतंय?
शेतकरी म्हणे म्हणून आम्ही या सरकारवर शंभर टक्के नाराज आहोत. कारण आमच्या जे पिकं आम्ही पिकवितात, कापूस असेल, सोयाबीन असेल, कांदा असेल, त्याच्या आयात निर्यातीच्या धोरणामुळे एकदम भाव, आता माझं स्वतःचं उदाहरण द्यायचं झालं तर मी स्वतः दोन लाखाला मायनस आहे. जे की मागणी आणि पुरवठ्यानुसार सात हजार तरी सोयाबीनला भाव पाहिजे होता, की तो चार हजार रुपयाचा आहे. कांदा असेल, प्रत्येक पीक, हरभरा, आता हरभऱ्याचा एवढा तुटवडा आहे तरी बी सहा हजाराच्या आतच हरभरा आहे. तर हे केंद्र शासनाच्या चा चुकीच्या धोरणामुळं आम्ही एकदम शंभर टक्के नाराज आहोत. आणि सांगायचं म्हणजे एकोणीसशे नव्वदला मला मतदान आलं, तेव्हापासून आजपर्यंत आम्ही भाजपला टाकीत होतात मतदान. परी का आता ह्या नीतीमुळे आम्ही भाजपला मतदानच करणार नव्हतो. हां, आता इथं ह्या पाठीमागल्या ग्राउंडवर आम्ही दहा किलोमीटर चालत आलतो पाशाबाईच्या रॅलीमध्ये. हां, की आता त्यांनी कृषी मूल्य आयोगाचा अध्यक्ष केलं आहे, ते तर सोयाबीनवर बोलतच नाही, बांबू लावा म्हणतात आता. हां, ते तर हां ते हां असं एकदम म्हणजे सत्यात आलं की शेतकऱ्याला विसरून चाललेले सरकार आहे. विकास म्हणतात तर विकास तर कुठं काय आम्हाला दिसत नाही. आता राशनवर साडी यायली म्हणल्यास विकास किती झाला आहे तेच तुम्ही ओळखून घ्या ना. आता आता जर अजून निवडून दिलं तर आम्हाला वाटतं आंड्रोल बनेल सुद्धा येतील वाटतं. हां, एवढा विकास झाला आहे. हां.
आणखीन आपल्यासोबत शेतकरी आहेत. मला सांगा, एक मतदार म्हणून काय अपेक्षा आहे?
मतदान म्हणून मी क- या सरकारवर नाराजच आहे, कारण शेतकऱ्याविषयी धोरण सरकारचं चांगलं नाही. एक निर्या निर्यात आयात जर समजा चालू ठेवली, अगर शेतकऱ्याचं थोडं एक सहा हजार समजा शेतकऱ्याला देणं, अगर ते तुम्ही हमी भाव द्या ना, शेतीमालाला हमी भाव द्या, काहीच दुसरी काहीच गरज नाही.
वीज वगैरे व्यवस्थित आहे का?
वीज तर काय, वीज च चालतच नाही, त्याचं नाही काही. एक सौर ऊर्जाचे जर प्रकल्प चांगला आहे, ते योजना चांगली आहे, ती जर राबवली शंभर टक्के तर शेतकरी सुखी होईल.
बरं बरं. आणखीन आपल्यासोबत शेतकरी मतदार आहेत. मला सांगा, तुमचे प्रश्न सुटलेले आहेत?
देश स्वातंत्र्य झाल्यापासून शेतकऱ्याचे प्रश्न आहेत तसेच आहेत. कारण सत्तेमध्ये आलं की त्याला शेतकऱ्याबद्दल काही जाणीव राहत नाही. विरोधी पक्षात बसला की मात्र ते शेतकऱ्याबद्दल मिठू मिठू बोलतंय. मग त्या मला असं वाटतं की राजकारणी लोकांनी केवळ सत्तेसाठी शेतकऱ्याचा वापर न करता अगदी तळमळीने शेतकऱ्याचा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करावा. सध्याचं शासन समजा हमी भाव म्हणतो एवढा आहे तेवढा, पण शेतकऱ्याचं त्याच्यात भागत नाही ना. शेहेचाळीसानं काय होतं, एकरी समजा उत्पन्न एक चाळीस हजार जवळपास खर्च तीस पस्तीस हजारावर, मग पाच हजारात काय शेतकऱ्यांना करायचं? आणि तुमची सक्षम अशी यंत्रणा आहे का हमीभावानुसार तुमची खरेदी करण्याची यंत्रणा? अजिबात नाही. हमीभाव दिला म्हणजे काय झालं, तुमची यंत्रणा सुद्धा तशी सक्षम राहिली पाहिजे हमीभाव खरेदी करण्याची. नुसता हमीभाव असून काय उपयोग आहे? तुमची यंत्रणा कुठं सक्षम नाही. हरभऱ्याची खरेदी असेल, सोयाबीनची असेल, आहे का तुमची कुठं चालू एखादा प्लॅन्ट? उगा भात आणूनच जमत. देवेंद्र फडणवीस मागं नुसतं विरोधी पक्षात असताना म्हणायचे की सहा आठ हजार भाव मिळालाच पाहिजे, कापसाला दहा हजार मिळालाच पाहिजे. आता कुठे ते? का नुसतं बोलून चालत नाही, तुम्हाला ग्राउंड लेवललाच काम करावं लागेल कधीही.
म्हणून मी शेतकरी म्हणून अतिशय नाराज आहे. मी आज मला जसं मतदानाचा हक्क मिळाला तेव्हापासून मी अगदी भाजपशिवाय मतदान आयुष्यात कधी कुणाला केलं नाही. की वाटायचं की बाबा काहीतरी चान्स देऊ, नवीन काहीतरी करतील, पण काही नावीन्य वाटलं नाही मला. जी एस टीच्या माध्यमातून तुमचा खिसा अगदी मोकळा केला, त्यानुसार काहीच विकास झालेला नाही. तर रस्ता असेल ते गडकरी साहेबांची पुण्याई आहे, त्यांचं मॅनेजमेंट वेगळ्या प्रकारचं आहे म्हणून तेवढं तरी रस्ते नाही, तर बाकीचा काय विकास आहे इथं? जी एस टीचं काय कमी पैसा वसूल केला का तुम्ही? तसं काँग्रेसच्या काळामध्ये महसुलाचं साधन बी नव्हतं एवढं.
आता दोन हजार रुपये आपल्याला केंद्र सरकारकडून तुमच्या खात्यामध्ये देण्यात
काय होतं दोन हजारानं दिले म्हणजे काय उपकार केले का आमच्यावर? आमच्याच घेऊन एकरीमध्ये एकराचं नुकसानाचं तुम्ही ॲव्हरेज काढा, एकरमध्ये कमीत कमी तीस ते पस्तीस हजार रुपये नुकसान होतं एकरामध्ये. ते दोन हजार काय व्हायचं, दिवे लावायचे का कुठं?
राशन पण फ्री देतात,
राशन फ्री, मग देश तुमचा विकसित झालाच नाही ना. राशनवर ज जनता जगती म्हणल्यावर राशन मुक्त देश झाला पाहिजे ही, तेव्हा तुमचा देश सुधारला म्हणता येईल.
तर हे होते अंबाजोगाई परिसर आणि शहरातील शेतकरी आणि मतदार. तर त्यांच्याकडून असं सांगण्यात आलं की आमचा जो हमीभाव आहे त्या शेती मालाला हमीभाव देण्यात यावा आणि हे जे पैसे आहेत ते पैसे तोकडे पडतायत आम्हाला. जे दोन हजार रुपये असतील किंवा हे जे सहा हजार रुपये असतील ते आम्हाला तोकडे पैसे पडतात. रोहिदास हातागळे, Mumbai Tak, अंबाजोगाई, बीड.